ओवा हा भारतीय स्वयंपाकात वापरला जाणारा महत्त्वाचा मसाला असून त्याचे अनेक औषधी गुणधर्म आहेत. चला तर मग जाणून घेऊया ओवा खाण्याचे फायदे. एक, पचन सुधारण्यासाठी. ओवा पचन सुधारण्यास मदत करतो. गॅस, अपचन, पोटदुखी यासाठी ओवा अत्यंत फायदेशीर आहे. अर्धा चमचा ओवा कोमट पाण्यासोबत घेतल्यास पचनक्रिया चांगली चालते. दोन, तोंडाच्या आणि घशाच्या समस्यासाठी. घसा खवखवणे, सर्दी किंवा खोकल्यासाठी ओव्याचे पाणी किंवा काढा फायदेशीर ठरतो. तोंडाला दुर्गंधी असल्यास ओवा चघळल्याने ती दूर होऊ शकते. तीन, वजन कमी करण्यासाठी. ओवा शरीरातील चयापचन वाढवतो आणि चरबी कमी करण्यास मदत करतो. सकाळी रिकाम्या पोटी ओव्याचे पाणी घेतल्यास वजन कमी होण्यास फायदा होतो. चार, दुखणं आणि सूज कमी करण्यासाठी. सांधेदुखी, पाठदुखी किंवा स्नायू दुखणे यासाठी ओव्याचे पाणी किंवा ओव्याचे तेल लावल्यास आराम मिळतो. पाच, मासिक पाळीत होणाऱ्या वेदना कमी करण्यासाठी. मासिक पाळी दरम्यान होणाऱ्या वेदना कमी करण्यासाठी ओवा कोमट पाण्यासोबत घेतल्यास आराम मिळतो. सहा, श्वसन समस्येसाठी. दमा, ब्रोन्कायटिस, सर्दी अशा श्वसन विकारावर ओव्याचा उपयोग होतो. ओव्याचा वाफ घेतल्याने नाक मोकळे होते. सात, तणाव कमी करण्यासाठी. ओव्याचा सुगंध तणाव कमी करण्यात मदत करतो. ओव्याच्या पाण्याने आंघोळ केल्यास मन शांत राहते. ओव्याचा कसा वापर करावा? ओव्याचे पाणी. एक ग्लास पाण्यात एक चमचा ओवा उकळून घ्या आणि गाळून प्या. ओवा चघळणे. ओवा थोडा तिखट असतो, पण चघळल्यास त्याचे गुणधर्म अधिक प्रभावी होतात. ओवा हा नैसर्गिक औषध आहे, पण अतिप्रमाणात सेवन करू नका. कोणत्याही गंभीर समस्येसाठी डॉक्टरांचा सल्ला घेणे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.